कोल्हापूरमध्ये सध्या पोलीस भरतीची प्रक्रिया सुरू आहे. पोलीस शिपाई आणि पोलीस चालक असे एकूण 213 जागांसाठी तब्बल 11,000हून अधिक उमेदवारी अर्ज आले आहेत. मात्र यामध्ये धक्कादायक माहिती म्हणजे या पोलीस शिपाई आणि पोलीस चालकासाठी अनेक उच्च शिक्षित तरुणांचेही अर्ज आलेत. यामध्ये कोणाकोणाचे अर्ज किती संख्येने आलेत हे सविस्तर पाहूयात. खरं तर बी फार्म झालेले 17 उमेदवारांनी यासाठी अर्ज केला आहे. BA 3132 जणांनी अर्ज केला आहे. BA social work 2 आहेत, BA social science वाले 2 आहेत. विशेष म्हणजे यामध्ये BA केलेले सुद्धा 4 आहेत आणि सर्वात विशेष म्हणजे काही शिक्षक सुद्धा या पोलीस भरती आणि पोलीस मध्ये आलेले आहेत. तर BA B.Ed जो कोर्स आहे, ज्याच्या माध्यमातून शिक्षक होत आहेत, त्या 8 उमेदवारांनी सुद्धा या ठिकाणी अर्ज केलेला आहे. BBA आहे, BCA आहे, या BCA वाले 66 आहेत, BBA वाले 15 आहेत. विशेष म्हणजे BCom वाले 876 आहेत. म्हणजे BA आणि BCom वाल्यांचा भडीमार यामध्ये आपल्याला पाहायला मिळतोय. विशेष म्हणजे त्यामध्ये BE वाले म्हणजे बॅचलर ऑफ इंजिनिअरिंग वाले सुद्धा 123 उमेदवार आहेत. BSc वाले 1073 उमेदवार आहेत. सर्वाधिक उमेदवार BSc वाले आहेत. म्हणजे इतकं उच्च शिक्षण असूनही हे उमेदवार पोलीस शिपाई होण्यासाठी या ठिकाणी अर्ज करतायत. बीटेक वाले यामध्ये आहेत की जे 66 उमेदवार आहेत. त्याच पद्धतीने LLB 4 उमेदवार आहेत आणि इतर जे आहेत असे 62 उमेदवार, म्हणजे उच्च शिक्षित उमेदवारांचा पोलीस शिपाई या पदासाठी भरणा झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. ज्या वेळेला हा उमेदवारी अर्ज पोलीस अधिकाऱ्यांनी पाहिला त्यावेळेला त्यांनाही धक्का बसलेला आहे. एका बाजूला सरकारी नोकरीचं आकर्षण आहेच, मात्र दुसऱ्या बाजूला बेरोजगारीचं भीषण वास्तव या निमित्तानं समोर आलेलं आहे. कारण शिपाई पदासाठी इतके डॉक्टर, इंजिनिअरिंग, शिक्षक यांचेही उमेदवारी अर्ज या ठिकाणी आलेत. त्यामुळं बेरोजगारीचं भीषण वास्तव या निमित्तानं समोर आलंय. तुम्हाला या संदर्भात काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास शेअर करायला विसरू नका. जावेद तांबोळी, महासत्ता, कोल्हापूर.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.